पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोटरसायकल चोर एक तासात जेरबंद. लासलगाव शहरातील मेनरोड व रहदारीच्या ठिकाणाहून उभी असलेली एक स्कूटी मोटरसायकल चोरट्याने पळवून नेल्याची घटना घडली. मात्र सीसीटीव्हीच्या फुटेजच्या आधारे पोलिसांच्या सतर्कतेमुळे एक तासाच्या आत चोरी झालेली स्कूटी मोटरसायकल व चोरट्यास पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे लासलगाव पोलीस कर्मचाऱ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे व पोलीस कर्मचारी यांनी सीसीटीव्हीच्या बघून चोरास विंचूर परिसरातच पकडले. पोलिसांच्या पथकाने सीसीटीव्हीच्या फुटेजच्या आधारे दुचाकी घेऊन जाणाऱ्या संशयित आक्रमक अलीम शेख हमू देवगाव भरस फाटा तालुका निफाड हा विंचूरच्या दिशेने डोंगरगाव रस्त्याला गाडी घेऊन जाताना संशयितरित्या मिळून आला. या आरोपीने स्कूटी मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी ही स्कूटी मोटरसायकल हस्तगत केली असून यातील आरोपीला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस नाईक राहुल घोलप हे करीत आहेत. अवघ्या एक तासात मोटरसायकल चोरास पकडले याबाबत नागरिकांनी कौतुक केले आहे. या चोराकडून अधिक मोटरसायकल चोऱ्या उघडकीस येण्याची शक्यता व्यक्त होत आहे. याबाबत लासलगाव पोलीस ठाण्यात गौरव भगवान वाडलेकर रहा शास्त्रीनगर, लासलगाव, तालुका निफाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास सहा पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक राहुल घोलप हे करीत आहेत होते.